संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. आमणापूरच्या वैष्णोदेवी मंदिरात चोरी, चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद. आमणापूर येथील येळावी आमणापूर रोडवरील वैष्णोदेवी मंदिरात मंगळवारी पहाटे तीनच्या सुमारास चोरीची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून घटनेची माहिती मिळताच पलूस पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आमणापूर येथील येळावी आमणापूर रोडवर शशिकला जालिंदर मुळीक यांच्या खाजगी जागेत वैष्णोदेवी मातेचे हे भव्य मंदिर आहे. मंगळवारी सकाळी शशिकला मुळीक नेहमीप्रमाणे पूजेसाठी मंदिरात गेले असता त्यांना गाभाऱ्याचा दरवाजा उघडा दिसला आणि कुलूप गायब झाल्याचे निदर्शनास आले. देवीच्या मूर्तीसमोर ताटातील पैसे तसेच होते, मात्र देवीच्या गळ्यातील दागिन्यांमधील मोतीहार आणि बदाम गायब झालं होतं. यानंतर त्यांना मंदिरात चोरी झाल्याचे लक्षात आले. मंदिरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता मंगळवारी पहाटे तीनच्या सुमारास एक चोर मंदिरासमोर हत्तीच्या जवळ दुचाकी लावून आल्याचे दिसले. त्याच्या हातात लोखंडी बारसारखे टोकदार हत्यार होतं. त्यांनी कुलूप तोडून गाभाऱ्यात प्रवेश केला आणि दागिन्यांची चोरी करतानाचे संपूर्ण दृश्य सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे कैद झालं आहे. या घटनेची माहिती पलूस पोलिसांना मिळताच पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण पाटील, हवालदार सुप्रिया पाटील आणि पी एस I Rajendra Mali यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी कसून तपासणी सुरू केली असून चोराला पकडण्यासाठी वेगाने सूत्रे फिरवली जात आहेत. पलूस तालुक्यातील हे एकमेव वैष्णोदेवी मंदिर असून दर मंगळवारी आणि शुक्रवारी येथे महिला भाविकांची मोठी गर्दी असते. नवरात्र उत्सवात नऊ दिवस दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी असते. तसेच शिवप्रतिष्ठानची दुर्गा दौड देखील या ठिकाणी दर्शनासाठी येत असते. अशा प्रसिद्ध मंदिरात चोरी झाल्याने परिसरातील भाविकांमध्ये आणि नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त होत असून पोलीस या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करत आहेत. तर वैष्णोदेवी मातेचे अनेक मौल्यवान दागिने मंदिरात न ठेवता घरी सुरक्षित ठेवल्याने वाचल्याचे शकुंतला मुळीक यांनी सांगितले.
वैष्णव माता मंदिर येवळा रोडला आहे आणि सकाळी मी पूजा करायला आली तर दरवाजा उघडाच आहे. खाल्ला बी दरवाजा नुसता ढकललेला होता. वर आली तर देवाचा दरवाजा बी उघडाच आहे, कुलूप बी नाही त्या देवा ठिकाण्याला. आणि आत जाऊन शिना गळ्यातलं नेलंय ती बी दिस दिसलं नाही, कुणी नेले काय कळालं नाही.
मग देवीच्या गळ्यात हार आणि सोन्याचं हे नेलं गदा.